मतलब माझं नेमकं जे 4 वर्ष बाबा खूप आजारी होते. म्हणजे बाबा तर आजारी 2010 पासून हळूहळू पडायलाच लागले होते.
हां. हो, हो.
पण जीवाची काळजी नाही, काम महत्त्वाचं. म्हणजे I think 95 का 2000मध्ये बाबांना कावीळ झाली होती आणि तेव्हा नाटकाचे दौरे मोठे असायचे. एक-एक दीड-दीड महिन्याचे दौरे असायचे.
बरोबर आहे. हो, हो, हो. हो, एक विदर्भ दौरा, एक मराठवाडा दौरा, एक कोकण दौरा असं.
हो. तर अख्ख्या त्या कावीळमध्ये त्यांनी ते अख्खी बॅगभर असे मूग घेऊन गेले होते. कारण आपण कावीळमध्ये खाऊ नाही शकत ना नॉर्मल.
हो, हो, हो.
तर उकळलेले मूग असं सगळं खात-खात त्यांनी तो अख्खा दौरा केला. आणि त्या नाटकाचे निर्माते होते उदय धुरत साहेब. तर त्यांनी तर सांगितलं होतं की नाटक कॅन्सल करूया, म्हणजे प्रयोग दौरा कॅन्सल करूया.
प्रयोग दौरा कॅन्सल करूया. हां.
पण बाबा बोलले नाही, मला इकडे मरण आलं तर मी खूप सुखी असा वर जाईन, असे बाबांचे एक हे होते.
अरे हां.
म्हणजे आम्ही श्रीमंत दामोदर पंत जेव्हा सिनेमा शूट करत होतो 2012 साली I guess, तेव्हा पण ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले.
हां.
म्हणजे दामोदर पंताचं पहिलं शेड्यूल होतं मुंबईमध्ये. तेव्हा हळूहळू त्यांची तब्येत थोडा अशी बिघडायला लागली होती. मग केदार शिंदे सरांनी, भरत जाधव साहेबांनी आणि अलकाताई कुबलनी सांगितलं की तुम्ही ॲडमिट व्हा.
हं.
भावले नाही नाही, आपण शेड्यूल कंप्लीट करू, शेड्यूल कंप्लीट करू. मग केदार सर बोलले की नाही नाही, मी थांबवतो इकडचं 1-2 शूट, मी बाकीच्यांचं तोपर्यंत करतो, तू ॲडमिट होऊन घे.
हं, हं.
तर बाबा ॲडमिट झाले, I think 7 दिवस ॲडमिट होते. मग यांचं शेड्यूल होतं कोल्हापूरला. तेव्हा पण त्या चित्रपटाचे निर्माते सुद्धा की तुम्ही थांबा, आपण बघू काहीतरी, तुम्ही 2-3 दिवस आराम करा, डिस्चार्ज मिळाल्यावर लगेच येऊ नका. तर बाबा बोलले नाही. बाबांनी काय केलं असेल, मुलुंडवरनं ॲम्ब्युलन्स घेऊन कोल्हापूरला गेले. ती मोठी ॲम्ब्युलन्स असते ना, त्याच्यात असे झोपून आणि ऑक्सिजन पाईप आणि सलाईन बिलाईन लावून गेले होते. आणि तेव्हा भरत सरांनी नवीन व्हॅनिटी व्हॅन घेतली होती. तर बाबा ॲम्ब्युलन्समधनं उतरले, भरत सरांना बोलवलं, भरत इकडे. बोलले काय आलं, तू व्हॅनिटी घेतली ना, माझी व्हॅनिटी बघ, लाल बत्ती पण आहे वर, तुझ्या व्हॅनिटीला आहे का?
<laughs> म्हणजे अशा प्रसंगात सुद्धा ती विनोद बुद्धी असते.
हो. आणि मग 2016 पासून ते जरा जास्त सिरियस व्हायला लागले होते. आणि तेव्हा नेमकं 2-3 वर्ष माझ्या मालिका चालू होत्या. आधी रुंजी होती, मग लेक माझी लाडकी, ललित 205, जीवलगा, हे सगळं चालू होतं. तेव्हा 2016ला फॉर्टीजमध्ये ते ॲडमिट होते आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की नाही, हा माणूस नाही, तुम्ही सगळ्या घरच्यांना सांगून ठेवा. तर तेव्हा मी जव्हारला शूट करत होतो रुंजीचं. तर मला केदार सरांचा फोन, भरत सरांचा फोन, तू आत्ताच्या आत्ता ये, मी प्रोड्युसरांशी बोलतो. प्रोड्युसर होते त्या सिरियलचे महेश तागडे सर आणि जितेंद्र गुप्ता सर. तर मला काही कळेना, मी घरच्यांना विचारतोय, माझ्या आत्याला विचारलं, आईला विचारलं, ते बोलतात नॉर्मल आहेत, काय नाही काय नाही. आणि हे इंडस्ट्रीमधले सगळे का सांगतायत अरे तू ये, मी बोलतो त्यांच्याशी. मग प्रोड्युसरांचा सुद्धा फोन आला की तू उद्याच्या उद्या ये मुंबईला.
मी काय कळेना, म्हणून मी आईला कॉल केला आणि सांगितलं की बाबांना दे, कारण जर ते एवढे सिरियस असतील तर ते बोलू नाही ना शकणार माझ्याशी. तर फक्त ते एक वाक्य तेव्हा बोलले फोनवर की शूट संपू नये बस. बोललो ठीक आहे चला. 4-5 दिवसात आलो तेव्हा मला कळलं ICUमध्ये एवढं सगळं 40sमध्ये, आणि तेव्हा व्हिडिओ कॉल पण नव्हते आत्तासारखे, म्हणजे एवढं हे ते.
हां, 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 हां.
आणि इकडे आलो तेव्हा मग डॉक्टरांनी सांगितलं मला, पंडित सर होते तेव्हा, म्हणजे पंडित डॉक्टर होते, की नाही ते फार फार तर आठवडाभर काढतील अजून. आम्ही जानेवारीतली गोष्ट होती, सो आम्ही सगळे झालं आता की काय माहिती नाही आता बाबांचं काय होईल. 40 दिवस बाबा म्हणजे शुद्धीत नव्हते. एक दिवस अचानक ते शुद्धीत आले. आई होती बाजूला, ते आईला बोलले की मला वरदचं लग्न बघायचं आहे. आणि जो माणूस 30 ते 40 दिवस काहीही रिस्पॉन्स देत नव्हता, तो 8 दिवसात डिस्चार्ज मिळाला त्यांना. लग्न बघायचंय माझं, आणि डिस्चार्ज केव्हा तर 8 फेब्रुवारीला.
हां. अरे!
हे पुन्हा एकदा त्यांनी यावेळेला मला बर्थडे गिफ्ट दिला.
<chuckles> पुन्हा एकदा जन्मतारीख तुझा बर्थडे गिफ्ट दिला.
आणि मग 2018ला माझं लग्न झालं आणि प्रज्ञाला त्यांनी बघितलं, प्रज्ञाच्या हातच्या पोळ्या खाल्ल्या आणि मग ते प्रज्ञाला बोलले की चला आता मी जायला मोकळा. तर तेव्हा पण आम्ही प्रज्ञाला चिडवायचो की तू काय असं पोळ्या इतक्या घाणेरड्या केल्यास की त्यांनी आता जे जगण्याची इच्छाच सोडून दिली.
<chuckles>
पण I think ते जेव्हा त्यांनी डोक्यात असं फिट केलं की आली आता सून घरी आली आहे, तेव्हा मग ते I think महिना दीड महिन्यात गेले.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.